वाळू वाहतुकीसाठी कायदेशीर परवाना असतानाही ट्रक चालकाला अडवून जबरदस्तीने खंडणी मागितल्याची आणि विरोध केल्यास मारहाण केल्याची घटना दिनांक अठरा मार्च रोजी कोळपेवाडी येथील घडली आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की फिर्यादी ऋषिकेश राजेंद्र मेहरखाम यांच्या ताब्यात असलेल्या एम एच चौदा डी एम चाळीस नव्वद क्रमांकाचा टाटा एस कंपनीचा डंपर सुरेगाव येथील पेपर मिल रोड कोळपेवाडी येथून लिलावातील वाळू वाहतूक करत असताना आरोपी रमेश भाऊसाहेब भोंगळ आणि राधाकृष्ण आप्पासाहेब कोळपे दोघेही राहणार कोळपेवाडी यांनी त्यांचा ट्रक अडवला. येथून वाळू वाहतूक सुरू ठेवायची असेल तर दरमहा पाच हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी आरोपींनी केली. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिल्यावर आरोपी संतप्त झाले. त्यांनी उपरण्यात दगड गुंडाळून ट्रक चालकाच्या छाती, तोंड आणि उजव्या हातावर जोरदार मारहाण केली. या हल्ल्यात फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांनी तातडीने कोपरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी कोपरगाव पोलिसांनी भारतीय न्याय संहितानुसार कलम तीनशे आठ चार, एकशे अठरा चार, एकशे सव्वीस दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या प्रकरणातील एक आरोपीला अटक केली असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.